हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज आहे सत्यनारायणाची पूजा आणि संध्याकाळी आहे जागरण गोंधळ. तर सकाळपासून घाईघाई सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे, तरी माझी आंघोळ राहिली आहे. आता नवरी आणि नवरदेव बसल्यात पूजेला. तर नवरीचं वगैरे सगळं आवरलं. नवरीचं सगळं मेकअप मी केलं, मी तुम्हाला दाखवते. मेकअप म्हणजे फक्त आंबडं बांधलं आहे, बाकीचं सगळं तिनं केलं आहे. तनिष्काकडे बसले, तनिष्काची पण आंघोळ बाकी आहे. आणि ह्या आमच्यासोबत जी कलवरी आली त्यांची मुलगी दोन. होय? तर पूजा चालू आहे तिकडं. म्हटलं आता चला व्लॉगला सुरुवात करते. माझं तर काहीच आवरलेलं नाही, मला साडी वगैरे घालायची अजून, मी ड्रेसवरच आहे. आंघोळच झालेलं नाही अजून माझी, कारण खूप सगळे लोक असल्याच्या नंतर कसं घाई घाई होते ना आणि टाईम लागते. म्हटलं ठीक आहे, आता आरामात करायला येईल थोड्या वेळाने, अगोदर आवरून वगैरे. तर झालं आता सगळं, बाकी काय ना. आंघोळ करून नीट साडी घालायची, कपडे वगैरे तिथं काढून ठेवलेत. ह्या सगळ्या माझ्याच बॅग आहेत ह्या सगळ्या. तनिष्का जा. हां, तर चला तुम्हाला पूजा वगैरे दाखवते.
मनसा देवेन्दः चला वैजनाथकडे चला मॅडम, मॅडम चला. पाया पडा. पंचपाळी घ्या तुमच्याकडे, सगळ्याला हळदी कुंकू लावा. हे प्रसाद घ्या आधी. सदा सुखी राहा. धनं धान्यं शतसंवत्सरं. काय भेटाय 100, 50.
माझं पण आवरून झालंय आणि नवरीबाईची पूजा सत्यनारायणाची पण झाली आणि इकडे या जाऊबाईनी पण आवरले. मात्र इकडे ना <laughs> आम्ही तिघी जणी जावा. हे बघा, ती एक आहे ती तिकडं बसली आहे. तर हिची पूजा होती इतक्या वेळ, मग माझं आंघोळ वगैरे झालं होतं. मी आता आवरले सगळं. ही पण बाहेर गेलेली बायकांना सांगायला, आत्ताच आले नाही ना, आत्ताच आवरले, कारण पाहुणे वगैरे येणार सगळे. म्हटलं आता आवरून वगैरे बसावं. तर थांब, चला आता दिवसभर भरपूर काम आहे, जेवायला वाढायचं वगैरे. आम्ही चाललो आता खालून निवद वगैरे दाखवायचं ना देवाला वगैरे, तर निवद वगैरे भरायला चाललो मी आणि या मावशी. तर म्हणजे कसं बाकीच्या मुलांना वगैरे ज्यांना भूक लागली ते खाऊन घेतील. हे बघा इकडे बाहेर बाबा आज.
खायला येतं.
आमचा स्वयंपाक चालू आहे, चपात्या चालू आहेत सध्या. हा हा, हे बघा इकडं भाजी, वांग्याची भाजी भारी. आणू का?
कशात न्यायची?
आणते मी वाट्या. वाट्याच आणायच्या राहिल्यात भाजीला. किती वाट्या आणा मावशी? तीन? किती चपात्या भारी चालू आहेत का नाही इकडे? चांगल्या करा मावशी. चमचा आहे का इथं? चमचा. निवद भरायलात मावशी. तनिष्का इकडे मेकअप बिकअप करून मस्त रेडी झालेली आहे. तर हा बघा, हा वन पीस घातला, छान दिसत.
इकडे ह्या बसला सगळ्या. <laughs> आजी, ह्या आजी, ह्या आत्या.
काय करू लाग?
आता ह्या आजी आमच्या.
केस पांढरी.
काय नाही, चांगलं दिसायले ना, बस झालं. कलर करायचं का सांगा?
हा.
कलर करायचं केसाला?
नग.
आजी म्हणतात केस पांढरे झाले.
नग.
नको काय?
हम्म.
ह्या ह्या आमच्या आत्या.
उभा राहू नको. स्वयंपाक करू लागावं, काय करावं मग कवा करायचं?
काय मॅडम?
बाय.
बाय. संध्याकाळी जायचे काय?
नाही, कोण म्हणलं?
मला बबलू म्हणला दिदीला लय गरम झाली, नको काय घातले म्हणलं
हा, इकडे नवरीबाईची मम्मी आली आमच्या. आमचं जेवण वगैरे झालं आणि वरी आलो होतो आम्ही. तर काकी फक्त जेवला ना, कारण त्यांचा आज उपवास असतो, जागरण गोंधळ वगैरे आहे त्याच्यामुळे. तर त्या रात्री जेवणार आहेत. मग आम्ही, सुरेखा, ह्या सगळ्या जेवलो. आणि ह्या ज्या आहेत ना, तर ह्या सुरेखाच्या वहिनी आहेत, मोठी वहिनी. आणि ह्या पण आहेत तर त्या छोटी वहिनी,
ही छोटी वहिनी. भाग्यश्री वहिनी.
ह्या छोट्या वहिनी आहेत ह्या सुरेखाच्या, म्हणजे माझ्या जावेच्या ह्या वहिन्या. मी पण आनंद झाली ना, मग मी पण आनंद झाली ना.
आमच्या हो स्पेशल
हा हा, स्पेशल.
स्पेशल वहिनी आहे.
ही एक वहिनी, ही एक वहिनी सुरेखाची, आणि ही सुरेखाची बहीण मोठी, आणि ही सुरेखाची मम्मी.
सगळ्याला आणल्यात फक्त त्यांच्या नंदाला त्यांनी
माझी पण मम्मीच आहे तशी. आणि मी त्यांचं काय ग बछड, मी बछड.
गोलू, एक मिनिट फोटो बघू दे. मोबाईल.
चालल्यात आता ह्या घरी, म्हणजे ह्यांना नांदेडला जायचं, त्याच्यामुळे लवकर निघाला. तर जेवण वगैरे झालं. हा, एक मिनिट.
नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधं कुरु. नारळाला गंध लावा. चंदनस्य महापुण्यं भवते पदार्थे नित्यं लक्ष्मी सुखसंपदाः गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुरुषां करिषीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो भुवये श्रियं.
मग तेच म्हणते ना, कारण देवा तिथं कसं असतं तिथं.
कलश देवा कार्यशतगणपदेवताभ्यो नमः स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य गणपतिदेवताभ्यो नमः स्वाहा. बस मालकाच्या कपाळाला लावा गंध आता. चंदनस्य महापुण्यं पवित्रे पदाहृदये नित्यं धनलक्ष्मी स्मृतं बदाः.
दिवे लावले की मार्ग
छोटस लावा. बस बस बस. अक्षता
ते सामान बघितलं असतं त्यावर, म्हणजे मग आम्हाला पुन्हा द्यायला घ्यायला.
जर कपाळात लावा गंध. थोडं लावायचं म्हणजे थोडं थोडं.
हो हो, मग तेच म्हणलं ना, कारण की इथं आमच्या सासूबाईचं जरा एवढं लक्षात होतच नाही पटपट, म्हणून आम्हाला सगळं सांगायला लागतं.
अक्षता संपला. श्रेष्ठान्य खाने इकडं आईला आहे जवळ. सौभाग्य द्रव्याते सौभाग्य द्रव्य समर्पयामि.
त्यांना एकट्याच इथं सारखं अरे पडल्यासारखं व्हायला म्हणून म्हणलं मी त्यांना दुसऱ्या मावशी जे आहे ते म्हणलं विचारून द्या, म्हणून म्हणलं मी येते विचारून.
बृहदशिवा पश्चिमात्रः नो विगति भुजग्मयः अनो भद्रः कृतवजन्तु पश्यतो लब्धा सुहृदः देवानो वसन्त प्रायवृक्षितारो दिवि दिवि देवानां भद्रा सुमद्रयो यतां देवानां रात्रिनियोजितां देवानां सख्यं पसैति मा वयं देवानायो प्रतिदन्तु जीवसै तान् पूर्वयाणि विदाहु महे वयं बलमिन्द्रमदितिं दक्षमश्रितम्.
ते तर आहेच म्हणा, म्हणजे म्हणत तेवढं सामान लागतं किलो पाव किलो
उजव्या हातात पाणी घ्या माऊली तुम्ही.
मी पाव किलो सुपारी आणते, पाव किलो हळद आणते, पाव किलो हे, पाव किलो खोबरं. आणि 11 नारळ कशा कशाला?
आत्मना दुरित क्षयार्थ परमेश्वर प्रीत्यर्थ अष्टांगभूत मम सरस्वती करंब दिवाकराय नमः स्वाहा.
टोपी लागते काय? घट मांडायला एक देवीचा मांडायला लागतो आणि एक ज्योतिबाचा मांडायला लागतो, दोन झाले. आता माझ्या
एक आहुती द्या.
नाही.
तो हे हे वाटी जवळ घ्या तिथं अग्नीच्या जवळ, तिथं काही होणार नाही. जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं सर्वदेवकरं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं सर्वदेवकरं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं सर्वदेवकरं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं सर्वदेवकरं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं सर्वदेवकरं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा.
बघायचं कमी जास्त पाणी तसं काय नाही.
ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा. ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा.
आपण कधी आलेलो नाही.
ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं दिवाकराय नमः स्वाहा.
ऐका बरं दादा, सगळं खरं आहे.
ओम जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेदं तमोरिं नमः स्वाहा.
आपण गेलो तिकडं.
दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं नमामि शशिनं सोमं शंभुर्भूषणं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं नमामि शशिनं सोमं शंभुर्भूषणं सोमाय नमः स्वाहा.
तनिष्का कुठे गेली? तनिष्का, तनिष्का आहे का?
ओम दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं नमामि शशिनं सोमं शंभुर्भूषणं सोमाय नमः स्वाहा.
बना है तेवढं.
ओम दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं नमामि शशिनं सोमं शंभुर्भूषणं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं नमामि शशिनं सोमं शंभुर्भूषणं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदार्णव सोमं सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंकरसुचारावं शिरोधारण सोमं नमामि विशेषण सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंकरसुचारावं शिरोधारण सोमं नमामि विशेषण सोमाय नमः स्वाहा. ओम दधिशंकरतुषारावं शिरोधारण स्वाहा. प्रियंकशाम्प्रपणामृते भूतं सौम्य सोमगुणपेतं तं भूतं नमः बुधाय नमः स्वाहा. प्रियंकशाम्प्रपणामृते भूतं सौम्य सोमगुणपदं तं भूतं बुधाय नमः स्वाहा.
तुमचे पाय का माहिती का?
प्रियंकशाम्प्रपणामृते भूतं सौम्य सोमगुणपदं तं भूतं बुधाय नमः स्वाहा.
हाय इथं काकी, हाय इथं.
प्रियंकशाम्प्रपणामृते भूतं सौम्य सोमगुणपदं तं भूतं बुधाय नमः स्वाहा. ओम देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं गुरुवे नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं गुरुवे नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं नमः स्वाहा. गुरुवे नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं गुरुवे नमः स्वाहा. ओम देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं गुरुवे नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं बृहस्पतिं नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं बृहस्पतिं नमः स्वाहा. देवानांच्या ऋषीणांच्या गुरुकां सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि बृहस्पतिं बृहस्पतिं नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र भारगं ब्रह्म शुक्राय नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र भार्गं ब्रह्म शुक्राय नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र प्रभुतारं भार्गव्यं प्रमयाम्यहं शुक्राय नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र प्रतारं भार्गव ब्रह्म शुक्राय नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र प्रतारं भार्गव ब्रह्म शुक्राय नमः स्वाहा. ही मुकुंदं दैत्यानां परम गुरु सर्वशास्त्र प्रतारं भार्गव ब्रह्म शुक्राय नमः.
इथं गीता जेवायला वाढायली थोडंसं. मला दूध लागतंय, चहा नाही.
तिला कशाला द्यायला लागली?
इथं काय कधी विसरल काय माहिती, मला चहा नाही प्यायचा आहे.
वर दे सगळ्यांना, वर द्या, वर द्या सगळ्याला, वर दे बायकाला.
झालं झालं.
इथं आम्हाला दिला का चहा?
क्या देने का बोलो ना. हाँ बंद हो गया. बोलो क्या देने का?
हे हो का इकडं आता जानाईची पूजा वगैरे झालेली आहे.
दुसऱ्याकडे कोणाकडे बी द्या.
हे बघा जानाईची पूजा आणि आम्हाला आता मंदिरात पण जायचं, पाया वगैरे पडायला.
नवरा नवरीचा मळवट भरायचा सगळ्याच. हिच्याकडे द्या, तिच्याकडे तांदूळ द्या लावायला, हिच्याकडे मळवट द्या भरायला.
एक जानाईची पूजा.
तिला नाही तर हो ह्याच्यात.
जानाईची पूजा खूप वेळ झालं चालू आहे.
बाहेर
त्या नाहीत का दोघे जण?
काय होतंय? काय करते तर कुठं बी
ही जानाईची पूजा, जानाई मी पहिल्यांदाच बघितलं असं.
हो, आहे की. त्यांच्या आणि ती दोन आले आले कोणा तिकडून आलं, मुटकं, हरभऱ्याची डाळ आणि एवढा गुळाचा खडा एका प्लेटमध्ये ठेवा. हरभऱ्याची डाळ हो आणि गुळाचा खडा, हे मुटके. हे मुटके हो. म्हणजे मग की मुटकं आम्ही आता राहिले.
दोनच फोड मार्गापाशी दोन नारळ फोडाय का फक्त?
घटावर काय भाकरी मांडायची?
भाकरी, भाकरी आणि थोडं भात.
असं पाच पाच भाकरी मांडू का?
एक एक भाकरी.
एक एकच ना?
हा.
झालं ना?
हम्म.